असतात तू प्रेमळ वगैरे वाटते असं म्हणतात पण नाहीये आहे नाही का मी अशी काही दिसत नाही मी समजा एक सुंदर रोल आहे एका समजदार आईचा आहे आणि आता शरद म्हणाला तसं की प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलाची काळजी असते त्याचं भलं व्हावं हेच त्यांच्या मनात असतं मग त्याच्यासाठी काय करावं लागेल आता ही आई तो इरिटेट होतोय काही वेळेला की तू माझ्या लग्नाचा विषय नको काढूस तरी परत परत ती तेच काढायच कारण तिला माहितीये की त्याच्यातच त्याचा बंद होणार आहे म्हणून ती काढते आता तिचा आजार पण आहे किंवा मुलाबद्दलची रिलेशन येणाऱ्या मुलीबद्दलची एक अपेक्षा आहे आशा आहे या सगळ्याच्या भोवताली ही कॅरेक्टर जाते आणि मला स्वतःला नेहमी असं वाटतं की एक भूमिका करायची तर ती काहीतरी वेगळी करता आली पाहिजे मी सुहास जोशी म्हणून सांगते की मला एकासारख्या एक भूमिका करायला आवडत नाही आणि त्याच्यामुळे मला महेशने जेव्हा ही गोष्ट सांगितली की हा असा असा रोल तुझा अरे म्हटलं हा वेगळा आहे की असं वर्षात केलं नाही मी काही कारण आता खरं सांगायचं आयांचे रोलच जा रिले जात नाहीत एकदम टोकं गाठली जातात काहीतरी दुष्ट तरी असते मग काहीतरी आई पळूनच गेली कोणाबरोबर किंवा कोणाबरोबर असली काहीतरी लफडी जात त्याच्यापेक्षा अत्यंत साधी तिच्या मुलाबद्दल अपेक्षा इतकं गोड वर्णन त्यांनी मला केलं होतं की मला या रोल बद्दल वाटलीच म्हणजे आपुलकीच वाटली प्रश्नच नाही आणि महेश म्हणाला तसं की आमची ओळख काही आजची नाही आहे की ब्याण्णव साल नाही की अरे ब्याण्णव तर डॉक्टर तुम्ही सुद्धा हे नाटक महाप्रोड्युसर होता त्याच्याबरोबर मी पहिलं केलेलं आहे त्याच्यामुळे बरेच वर्षाची ओळख आहे आमच्या एकमेकांच्याकडे वाटतं घरी सुद्धा भरपूर आपलं येणं जाणं आहे त्याच्यामुळे छान रिलेशन्स आहेत आमची सगळ्यांची त्याच्या ह्याच्यात आता पाहायला तर आता एवढे सिनेमे तुम्ही नाव घेतले त्यात कुठे आहे मी माझा राग नाही आहे कारण त्याच्यात मी पाहिले सिनेमे त्यात माझ्यासाठी नाहीये रोल आणि त्याला माहितीये की मला आवडल्याशिवाय कि मला योग्य वाटेल असा रोल असल्याशिवाय मी करणारच नाही आहे त्याच्यामुळे महेश अजिबात माझा गैरसमज नाहीये पण इथे एक मला एक गंमत सांगावीशी वाटते गंमत म्हणूनच घ्यायची हा <laughs> ती वेळेला तू मला फोन केला ती स्वस्त आहे तुझ्यासाठी एक मस्त रोल सर कुठे रोल छान सिनेमा आहे मग ते जन्मगाठ आपण करतोय वगैरे हा हा ते विनयचं नाटक ना अरे मस्त आहे मस्त आहे काय शूटिंग कुठे आहे कोकणात मी माझ्याकडे पाहिलं आता आणि कोकणात शूटिंग मी म्हंटल महेश नवारी नेसायचं आहे तर मला हो म्हटलं नाही <laughs> मम्मा मला घेऊ नको मला घेऊ नको कारण कुंकूमध्ये अडीच वर्ष नववारी नेसल्यानंतर मी ठरवलं की यापुढे नऊवारीतला रोल करणार नाही आणि महेशजी त्याच्यात मला काही रागावला नाही काही नाही त्याच्यात म्हटलं नाही रे मला भयंकर कंटाळा आलाय तिला वेगळं करायची गरजच नव्हता अर्ध आहे प्रश्न प्रश्न नऊवारीचा होता तुला माहितीये का टक्कल लावलेला रोल मी पहिला अठराव्या वर्षी केलेला आहे पीडीए मध्ये असताना प्रोग्रेसिव्ह ड्रामॅटिक असोसिएशन भारबा खेळताना तिथे माझा पहिला रोल मी जो केला अठराव्या वर्षी ती विधवा अशी लाल आलवण नसणारी बाई होती सती नावाचं नाटक होतं व्यंकटेश ना माडवळकरांचं सो टक्कल लावणं आणि असणं याचा मला काही फरक पडत नाही बरं का नऊ आणि माझं प्रॉब्लेम आणि तो तू सोडवला त्याबद्दल थँक्स बाकी काही बोलण्यासारखं नाही मला वाटतं